अफजलखानाचा वध. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ या दिवशी शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा वध केला. ही गोष्ट सगळ्या लहान लहान मुलांना सुद्धा माहिती आहे. पण या मागची सविस्तर कहाणी आपण आज बघणार आहोत. या काळात आदिलशहा व निजामशहा यांच्यात जोरदार संघर्ष सुरू होता व शिवाजी महाराजांनी देखील स्वतःचे राज्य निर्माण करून आदिलशहाच्या अडचणी वाढवल्या होत्या. म्हणून एके दिवशी आदिलशहाचा दरबार भरला. दरबारामध्ये आदिलशहाची आजी बडीसाहेबा जातीने हजर होती. दरबारात सारे सैनिक झाडून गोळा झाले. दरबारापुढे प्रश्न होता, शिवाजीचा बिमोड कसा करायचा? बडीसाहेबांनी प्रश्न विचारला, सांगा, शिवाजीला पकडून कोण आणणार? दरबारात शांतता पसरली. सगळे सरदार गुपचूप आपल्या जागेवर उभा होते. तेवढ्यात अफजलखान जातीने पुढे आला व शिवाजी महाराजांना मारण्याचा विडा उचलला व म्हणाला, शिवाजीला जिवंत पकडून आणतो, तसा नाही सापडला तर मारून तर आणतोच आणतो. दरबारामध्ये आनंदाचे वातावरण तयार झाले. अफजलखान म्हणजे विजापूर दरबारातला एक नामवंत सरदार. त्याच्याकडे अफाट ताकद होती. तो पोलादी पहार अगदी सहज हाताने वाकवायचा. आपले काम कसल्याही परिस्थितीत पार पाडणारा अशा खानाने शिवाजी महाराजांना जिवंत कैद करून किंवा मारून आणण्याचा विडा भर दरबारात उचलला. दरबारातील प्रत्येक सरदाराला वाटले, आता शिवाजी भोसले कसला राहतो या दरबारात काही दिवसातच साखळदंडात बांधलेला किंवा त्याचे मुंडके तरी सादर होणारच. अफजलखान मोठ्या थाटामाटाने दरबारातून बाहेर पडला. अफजलखान आपल्या सोबत अफाट सैनिकांची फौज व दारुगोळा घेऊन स्वराज्यावर चालून आला. ही गोष्ट शिवाजी महाराजांना कळली तेव्हा त्यांनी विचार केला, खान कपटी, त्याची फौज मोठी, आपले राज्य लहान, आपले सैन्य कमी. पण ते डगमगले नाहीत. शिवाजी महाराजांनी विचार केला. या उघड्या मैदानावर आपला काही अफजलखानाशी टिकाव लागणार नाही. त्याच्याशी युक्तीनेच लढावे लागेल असे त्यांनी मनात ठरवले व जिजाऊमातेशी सल्लामसलत केली व त्यांचा आशीर्वाद घेऊन त्यांनी राजगड सोडून प्रतापगडकडे कूच केली. शिवाजी महाराज प्रतापगडावर गेले ही बातमी कळताच अफजलखानाला खूप राग आला. त्याला माहीत होते प्रतापगड सारख्या डोंगराळ भागात झाडी असल्यामुळे आपले सैन्य काही टिकाव लागणार नाही. त्यामुळे त्याने तुळजापूर, पंढरपूर यासारख्या देवस्थानांना छळले, खूप उपद्रव दिला. जनतेची लूटपाट केली. जनतेचा छळ सुरू केला. त्याला वाटले अशाने तरी शिवाजी महाराज प्रतापगड सोडून येतील. शिवाजी महाराजांनी खानाचा डाव ओळखला.
शिवाजी महाराज प्रतापगड सोडून खाली आलेच नाहीत. तेव्हा खानाने दुसरा डाव टाकला. त्याने प्रेमळपणाचं सोंग घेतलं व शिवाजी महाराजांना निरोप पाठविला. तुम्ही आमच्या मुलासारखे आमच्या भेटीला या. आमचे घेतलेले किल्ले परत द्या. मी तुम्हाला आदिलशहाकडून सरदारकी देववितो. महाराजांनी खानाचा डाव ओळखला. खान आपल्याशी कपटी डाव खेळतो आहे हे महाराजांनी झटकन ओळखले. ते सावधगिरीने वागत होते. त्यांनी खानाला निरोप पाठविला. मी तुमचा अपराधी आहे. मी तुमचे घेतलेले किल्ले परत द्यायला तयार आहे. पण तुम्हीच आमच्या भेटीला यावे. मी तिकडे येण्यास घाबरतो. शिवाजी महाराजांचा निरोप ऐकून खान हसला व म्हणाला, बहुत खुशी. त्याला वाटले या अफजलखानापुढे शिवाजीची काय बिशाद? हा डरपोक माझ्याशी कसली लढाई करतो? आपणच जावे व त्याला भेटीत चिरडून टाकावे. बस्स! खान शिवाजी महाराजांना भेटायला तयार झाला. भेट ठरली. प्रतापगडाच्या पायथ्याशी ठरली. वेळ ठरली. दोघांनी आपापल्या सोबत एक एक अंगरक्षक आणावा व दहा अंगरक्षक ठरलेल्या ठिकाणी बाहेर ठेवावेत असं ठरलं व शिवाजी महाराजांनी खाण्यासाठी खानासाठी चांगली वाट तयार करून घेतली व भेटीसाठी शामियाना उभारला. शिवराय फार सावधगिरीने वागत होते. त्यांनी आपल्या सैन्याच्या वेगवेगळ्या तुकड्या केल्या व जंगलात कोणी कुठे लपून राहायचे, काय करायचं याच्या सूचना दिल्या. कडेकोट बंदोबस्त केला. खान कपटी आहे, त्याची भेट शिवरायांनी घेऊ नये काही सल्लागारांनी सांगितले. पण शिवरायांनी खानाला भेटायचे नक्की ठरवले. भेटीचा दिवस उजाडला. सकाळी शिवाजी महाराजांनी भवानी देवीचे दर्शन घेतले. थोड्या वेळाने त्यांनी पोशाख करण्यास सुरुवात केली. पायात पायजमा घातला. अंगात चिलखत घातले. वरून जरीचा कुर्ता घातला. डोक्याला जिरेटोप घातला व वरती मंदिल बांधून डाव्या हातात वाघनखं लपवली. त्याच हाताच्या अस्तरीत बिछवा लपवला व हातात पट्टा घेतला. शिवराय खानाच्या भेटीस सज्ज झाले. बाहेर सरदार उभे होते. त्यांनी शिवाजी महाराजांनी सांगितले, आपापली कामे चोख करा. भवानी आई यश देणारच आहे. परंतु आमचे काही बरे वाईट झाले तर शंभूराजांना गादीवर बसवा. आईसाहेबांच्या आदेशात वागा. स्वराज्य वाढवा. रयत सुखी करा. आम्ही निघालो. शिवरायांनी त्यांच्यासोबत पंताजी, गोपीनाथ व जीवा महाला आणि इतर इतर दहा अंगरक्षक घेतले. खान शिवरायांच्या आधीच शामियान्यात येऊन बसला होता. मनोराज्य करत होता. त्याच्याजवळ सय्यद बंडा नावाचा हत्यारबंद शिपाई उभा होता. तो पट्टा चालवण्यात पटाईत होता. शिवाजी महाराज आले. सय्यद बंडाला पाहताच तिथेच उभा राहिले. खानाने शिवाजी महाराजांच्या वकिलाला विचारले, शिवाजी महाराज आत का येत नाहीत? ते म्हणाले, सय्यद बंडाला ते घाबरतात. त्याला तेवढं दूर करा. शिवाजी महाराज आत गेले. खान उठून उभा राहिला. या राजे, भेटा आम्हाला, म्हणाला.
शिवाजी महाराज पुढे गेले. खानाने महाराजांना आलिंगन दिले. धिप्पाड खानापुढे शिवाजी महाराज खुजे वाटत. शिवरायांचे मस्तक खानाच्या छातीजवळ आले. त्यासरशी खानाने त्यांचे डोके डाव्या बगलेने धरून त्यांच्या पाठीवर वार केला. तसा शिवाजी महाराजांच्या अंगावरील अंगरखा टरकन फाटला. अंगात चिलखत असल्यामुळे शिवाजी महाराज बचावले. त्यांनी खानाचा डाव ओळखला. डाव्या हातात लपवलेल्या वाघनखांनी खानाच्या पोटात वार केला व उजव्या हाताने बिछवा काढून खानाच्या पोटात खसकन खुपसला. खानाची आतडी बाहेर आली. खान खाली कोसळला. खानाचा वकील कृष्णाजी भास्कर यांनी शिवाजी महाराजांवर वार केला पण त्याआधीच शिवाजी महाराजांनी एका पट्ट्याच्या घावात त्याला ठार केला. आतमधली खणाखणी ऐकून सय्यद बंडा आत आला. त्याने शिवरायांवर वार केला पण तो जीवा महालाने स्वतःच्या अंगावर घेत एका घावात सय्यद बंडाला ठार केले व पुढे म्हण रूढ झाली, जीवा होता म्हणून वाचला शिवा. झालेल्या लढाईत संभाजी कावजीने मोठा पराक्रम केला. शिवाजी महाराज गडावर गेले. विजयाची तोफ वाजली व झाडीत लपून बसलेले सरदार खानाच्या सेनेवर तुटून पडले. खानाच्या सैन्याची दाणादाण उडाली. खानाचा मुलगा फाजलखान कसातरी विजापूरला गेला व घडलेली सगळी हकीकत सांगितली. हे ऐकून विजापूर दरबारी हाहाकार माजला. विजापूरचा एक बलाढ्य सरदार शिवाजी महाराजांनी हा हा म्हणता धुळीस मिळवला. शिवाजी महाराजांचे नाव सगळीकडे दुमदुमले. त्यांच्या पराक्रमाचे पोवाडे सह्याद्रीच्या.